यांची कविता आहे. निळकंठ आणि आम्ही सगळे हे सतीश काळसेकर यांच्या प्रेमाच्या धाग्याने एकत्र आलेले लोक. या कवितेत शीर्षकात किंवा कुठेही सतीश काळसेकरांचा उल्लेख नाही आहे, पण स्पष्टपणे ज्यांनी ही कविता वाचली आहे ती काळसेकरांना उद्देशून लिहिलेली कविता आहे हे लक्षात येतं. निळूची ही कविता मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्याचं शीर्षक वाचून दाखवत नाही, कारण ते आम्हाला कुणालाच पटलेलं नाही आणि जे काळसेकरांना मंजूर झालं नसतं, कबुलीनामा वगैरे असं ते कधीच म्हटले नसते. कविता अशी आहे. दिवस होते तसे कटकटींचे, संघर्षांचे, चिंतांचे, नि क्षणाक्षणांच्या काठांवर होणाऱ्या मानहानींचे, माझेही आणि तुझेही. नि तरीही सांगायच्या होत्या तुला कितीतरी गोष्टी फक्त मलाच, फक्त मलाच होत्या सांगायच्या तुला तुझ्या काळ यातना, ज्या ठेवल्या होत्यास तू अट्टल तंबाखू खाणाऱ्यानं दाताखाली दाबून ठेवावा भरला बार. तशा कैक वर्ष नि मला मलाही मोकळं व्हायचं होतं तुझ्याशी भडभडून. रात्री अपरात्री बेमुरवत कुठेही भर हमरस्त्यावर फेसाळत्या लाटा पायांवर घेत किंवा एखाद्या उद्विग्न दिवशी बारमध्ये शेवटच्या टेबलावर शेवटच्या ट्रेनची वेळ होईतो आवडत्या दारूचे गुटके घेत निवांत. आपण आलो नव्हतो जन्माला सोन्याचे चमचे घेऊन तोंडात, किंवा लाडाकोडात वाढलेल्या एकुलत्या एका चिरंजीवानं खेळावेत प्रेमाचे जुगार रूपगर्वितांशी मनसोक्त वारंवार, अशा मूळच हरवलेल्या त्रिकोणी चौकोनी कुटुंबात आटोपशीर. रक्तनात्यांचे संबंध, आईशी जोडलेली तुझी नाळ पुरली होती गाजत्या गरजत्या समुद्रकिनारी. वरदानच लाभलेल्या नितांत सुंदर गावात जणू तू समुद्राची देणच होतास म्हणून मी इथं मी या महानगरीत पुकारला असेन पहिला ट्या, जणू पुढच्या अटीतटीच्या लढाईलाच आव्हान देणारा. तू फिरवून आणलंस मला दुनियेतून पुस्तकांच्या, फिरवून आणलंस डोंगर कपाऱ्या, नदी नाले, खपाटीला गेलेली आणि गर्भश्रीमंत झालेली खेडी, निळाशार आकाशाशी प्रेमालाप करणारे पहाड, तिथली पिढ्यानपिढ्या संघर्षरत राहिलेली पहाडी संस्कृती आणि तिथली साधी चैतन्यशील माणसं, यामधून बिनदिक्कत या साऱ्यांचीच करून दिलीस ओळख तुझ्याच गणगोतासारखी. प्रेम केलंस तू सृष्टीतल्या यच्चयावत घटकांवर. ऊर्जा होती प्रेम ही तुझी, नि तुझ्या मानवीय जगण्याचा तो चैतन्य स्रोत होता. अगदी संकेत बाह्य प्रेम केलंस नि वार झेललेस, झेलतच राहिला जीवलगांचे.
त्यात मीही होतो. प्रतिकार नाही केलास कधीच. आता आता कळू लागलाय मला तुझ्या त्या वागण्याचा अर्थ. सगळंच मावळतीला ढळू लागल्यावर. सगळंच सर्वकाळ सरळ रेषेत घडत गेलं नाही आपल्यात. एका विचाराशी बांधील होतास तू. यामुळे तुझं कधीतरी अरत्र ना परत्र व्हायचं नि कोलीतच मिळायचं माझ्या दुबळ्या निष्क्रिय हातात. बेलगाम व्हायचो मी परोक्ष अपरोक्ष तुझ्या, करायचो जखमी तुला. संबंधांची वीणच सैल व्हायची माझ्या बाजूनं, तुझ्याकडून मात्र कधीच नाही, कधीच नाही. कोण होतास तू माझा? मित्र, सखा, पालक की पिता? गुंतावळ्यात नात्यांच्या गुंतलो नाही मी कधीच, अगदी कधीच. जगण्याच्या प्रत्येक पावलाखाली चुरडतच चाललोय नात्यांची, संबंधांची शुभ्र सुगंधी फुलं. तरीही तू करीत राहिलास प्रेम माझ्यावर वात्सल्यानं. काय सापडलं होतं तुला आपल्या नात्यात असं काळालाच उल्लंघून जाणारं? भयान पहाटेला कळवलं कोणीतरी मला तू गेल्याचं, डोंगरात आवडीने बांधलेल्या तुझ्याच प्रिय घरात. मी धाडकन पाय टेकवलेच मी आधारासाठी जमिनीला, तर पहिल्यांदाच जाणवलं आयुष्यात की भूमीच नाहीये पायाखाली आपल्या. तू हा माफीनामा म्हण अथवा कबुली जबाब किंवा एक कविता निव्वळ, माहीत नाही मला, काळच ठरवेल कदाचित. कालाय तस्मै नमः. ही या महिन्यात प्रकाशित झालेली कविता आहे निळकंठ कदम यांची. धन्यवाद.
खूप.